मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज आपण गायत्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रमेश भराटे यांच्याशी संवाद साधण्यासाठी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. डॉक्टर रमेश भराटे हे श्वसन विकार व छाती विकार तज्ज्ञ आहेत. गायत्री हॉस्पिटल लातूरचे ते संचालक आहेत. I M I लातूरचे ते सचिव व अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यरत काम केलेलं आहे. I am आयमध्ये अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द खूपच गाजलेली होती. तसेच कोविड काळामध्ये देखील त्यांनी रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा म्हणून अनेक सामाजिक उपक्रम गायत्री हॉस्पिटलमध्ये राबवलेले आहेत. असे हे डॉक्टर केवळ व्यवसाय म्हणून आपला हॉस्पिटल चालवत नाही, तर एक सामाजिक दायित्व म्हणून देखील ते रुग्णसेवा करतात. इंडियन चेस्ट सोसायटीचे ते एक्झिक्युटिव्ह मेंबर आहेत आणि गेल्या वीस ते बावीस वर्षापासून गोरगरीब रुग्णांची ते सेवा करून देश पातळीवर नव्हे तर जागतिक पातळीवर आपल्या नावाचा डॉक्टर रमेश भराटे यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. एक अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून सर्वमान्य चेहरा म्हणून डॉक्टर साहेबाकडे पाहिलं जातं. जात, धर्म, पंथ याचा विचार न करता रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून ते आपल्या वैद्यकीय व्यवसायामध्ये कार्यरत असतात. आज आपण जागतिक आरोग्य दिनानिमित्त डॉक्टर रमेश भराटे यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. चला तर आज डॉक्टर साहेबांशी आपण चर्चा करूया. नमस्कार डॉक्टर साहेब,
नमस्कार सर.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त आपलं मनापासून स्वागत आहे आणि madhyamvrutt या चॅनलमध्ये देखील आपलं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
डॉक्टर साहेब, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की जागतिक आरोग्य दिन व आजची परिस्थिती आणि पाश्चिमात्य आणि भारतातील परिस्थिती याबद्दलचं विश्लेषण तुम्ही करावं.
खूप चांगला प्रश्न विचारला सर आपण. दरवर्षी जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल रोजी जगात सर्वत्र साजरा केला जातो आणि आपल्या देशामध्ये पण साजरा केला जातो. जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यामागे एक जो उद्देश आहे त्यामध्ये जग जगातील सर्व लोकांना आरोग्याबद्दल जागृती निर्माण करणे, जे काही वेगवेगळे ड्रेडेबल डिसिजेस आहेत किंवा भयानक काही महामारी आहे त्याविषयी जनजागृती करणे आणि त्यांची उपाययोजना करणे हा जागतिक आरोग्य संघटनेचा उद्देश आहे. आणि वेळोवेळी जागतिक आरोग्य संघटनेने जेव्हा जेव्हा जगावर महामारीचं संकट आलेलं आहे, मग ते प्लेग असेल किंवा स्वाईन फ्लू असेल किंवा आपलं कोविड कोविड काळातील महामारी असेल, त्यावेळी वेळोवेळी त्यांनी ज्या काही मार्गदर्शक तत्व किंवा मार्गदर्शक प्रणाली जगाला सांगितल्या त्यानुसारच जगाने सर्व जगात उपचार पद्धती अवलंबली आणि त्यामुळेच मृत्यूदर आपल्याला रोखता आलेला आहे.
कोरोनामध्ये
आणि यावर्षी पण आपण सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा करत आहोत. आणि या वर्षाचं ब्रीदवाक्य आहे माय Health माय राईट, म्हणजे माझं आरोग्य माझं माझी जिम्मेदारी किंवा माझं कर्तव्य
माझी जबाबदारी, कर्तव्य. अच्छा डॉक्टर साहेब, आपण गेल्या अनेक वर्षापासून श्वसन विकार तज्ज्ञ व छाती विकार तज्ज्ञ म्हणून काम करता, तर याच्यामध्ये काही श्वसन विकारावर नवीन काही संशोधन झालेत का?
हो. हो, निश्चितच झालेली आहे. आता सर आपल्याकडे कसं आहे, जे काही जगातील जे पहिले टॉप मोस्ट पाच आजार आहेत त्यामध्ये हृदयविकार असेल किंवा ॲक्सिडेंटल डेथ आणि श्वसन विकार व श्वसन विकाराशी संबंधित जे आजार आहेत, त्याच्यानंतर मधुमेह आहे आणि इतर नॉन कम्युनिकेबल किंवा कम्युनिकेबल डिसिजेस आहेत, याच्यामुळे मृत्यूदर वाढतो आणि मॉर्बिडिटी पण वाढलेली दिसून आलेली आहे. आमच्या श्वसन विकारामध्ये पण तशीच परिस्थिती आहे. श्वसन विकारामध्ये दमा आहे, दुर्धर दमा आहे, निमोनिया आहे, इंटरस्टिशियल लंग डिसीज आहे, न्युमोकोनियासिस आहे, प्लुरल डिसिजेस आहे, फुफ्फुसाचा कॅन्सर आहे, क्षयरोग आहे. क्षयरोगाला आपण विसरून चालणार नाही, आजही क्षयरोगाचे रुग्ण बऱ्यापैकी आहेत. आणि मग ते ॲलर्जी आहे, असे वेगवेगळे आजार या आमच्या श्वसन विकाराशी संबंधित आहेत. आणि पूर्वी श्वसन विकार म्हटलं की टी बी किंवा क्षयरोग एवढंच आपल्या आपल्याला लक्षात असायचं किंवा तेवढ्यापुरतंच मर्यादित हे फील्ड होतं. परंतु आता आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेले आहे की दोन हजार म्हणजे तीसपर्यंत आपल्याला टी बी मुक्त भारत करायचा आहे
बरोबर.
आणि त्यामुळे सर्व प्रशासकीय यंत्रणा कामाला लागलेली आहे. पूर्वी आपण बी सी जी लस ही लहान मुलांना देत होतो, तर आता प्रशासनाने बी सी जी लस हे अठरा वर्षाच्या पुढील ज्यांना की काही व्याधी आहेत अशा लोकांना देण्याचे आदेश दिलेले आहेत, जेणेकरून बी सी जी ही क्षयरोग प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरली जाते.
तर त्याचा वापर निश्चितपणे झाल्यानंतर क्षयरोगाचे रुग्ण कमी होतील.
हं.
आणि आता जे काही इतर जे आजार मगाशी मी आपणास सांगितलेलं आहे त्या आजाराचं निदान करण्यासाठी आमच्या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी संशोधन झालेले आहे.
हं.
उदाहरणार्थ दमा किंवा दुर्धर दमा याचं निदान करण्यासाठी पल्मोनरी फंक्शन टेस्ट किंवा स्पायरोमेट्री ही तपासणीची यंत्र खूप वापरली जातात आणि त्याचं त्या त्याने अचूक निदान होतं.
हं. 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 हं.
जसं आपण एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक आलेला आहे किंवा नाही याचं निदान करण्यासाठी आपण ई सी जी हे प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन्स करतो, तसंच पल्मोनरी फंक्शन टेस्ट ही तपासणी केली जाते आणि याच्यातून जवळजवळ ऐंशी टक्के निदान होतं.
हं. हं. हं.
त्याच्याही पुढे आता नवीन एक नवीन अत्याधुनिक यंत्रसामुग्री आलेली आहे, ज्याला आपण फोर्स ऑसिलोमेट्री टेस्ट असं म्हणतो, ज्यामध्ये एखाद्या रुग्णांची म्हणजे फुफ्फुसाची कार्यक्षमता जर कमी असेल किंवा फुंकता येत नसेल तर बऱ्याच वेळेला ही पल्मोनरी फंक्शन टेस्ट ही करता येत नाही, परंतु फोर्स ऑसिलोमेट्री टेस्टमध्ये तसं नाही आहे.
संशोधन. हं. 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 हं.
कुठलाही मग तो दोन वर्षाच्या मुलापासून ते शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत ही फोर्स ऑसिलोमेट्री टेस्ट करता येते.
हं. बरं.
ही दमा आणि दुर्धर दमा आणि बालदमा याच्यातला फरक लक्षात आणून देते आणि उपचार प्रणाली सोपी होते.
हं.
तसंच पूर्वी फुफ्फुसाचा कॅन्सर हा बऱ्याच वेळेला एखाद्या रुग्णाच्या तोंडातून रक्त आलं किंवा वजन कमी झालं किंवा भूक मंदावली तरच हे लक्षात लक्षात येत होतं आणि ती स्टेज म्हणजे बऱ्यापैकी जवळजवळ ॲडव्हान्स स्टेज असते.
हं. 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 हं.
परंतु आता काही इंटरव्हेन्शनल प्रोसिजर्स आहेत ज्यामध्ये ब्रॉन्कोस्कोपी, व्हिडिओ असिस्टेड थोरॅकोस्कोपी,
हं.
त्याच्यानंतर एन्ड्रो एंडोब्रॉन्कियल अल्ट्रासाऊंड ही नवीन प्रणाली आलेली आहे.
हं.
यामुळे आपल्या फुफ्फुसाची दुर्बिणीद्वारे तपासणी केली जाते आणि जिथं कुठं संशयास्पद गाठ असेल किंवा ते लिजन असेल तर त्या ठिकाणचा तुकडा काढून घेतला जातो किंवा ब्रॉन्कियल वॉशिंग केली जाते, ब्रॉन्किओ अल्व्युलर लॅवाज हे केला जातो आणि सायटॉलॉजी किंवा पॅथॉलॉजिस्टकडे हे सॅम्पल पाठवून जो रिपोर्ट येतो त्याच्यानुसार त्या आजाराचं निदान होतं.
हं. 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 हं.
हे असे वेगवेगळे आधुनिक उपचार पद्धती आणि उपचार करण्यासाठी साह्यभूत असणारे काही यंत्रसामुग्री उपलब्ध झालेली आहे. त्याच्यामुळे आता हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे आमचं फील्ड हे बऱ्यापैकी एक सुपर स्पेशालिटीकडे
वळ
वळलेलं आहे.
डॉक्टर साहेब, वैद्यकीय क्षेत्रामध्ये नवीन नवीन संशोधन येत आहेत, अत्याधुनिक काळ येतो आहे, एकविसाव्या शतकाकडे आपण वाटचाल केलेली आहे. पण कसं आहे, रुग्ण आणि डॉक्टर यांचं नाते पूर्वी जसे होते, पूर्वी देव माणूस म्हणायचे डॉक्टरांना, आता ते नातेसंबंधामध्ये दरी निर्माण झालेली आहे. तर याला कोण जबाबदार आहे?
अगदी बरोबर आहे. पूर्वी डॉक्टर हा रुग्णा किंवा रुग्णांच्या नातेवाईकाशी हमेशा एक वेगळं नातं होतं. ते नातं म्हणजे एखाद्या घरातील करता कुटुंब जसा असतो किंवा ज्याचा आपण सल्ला घेतो असा अशा व्यक्तीच्या रोलमध्ये डॉक्टरांची गणना केली जात होती, फॅमिली डॉक्टर, आणि त्यामुळे एक कौटुंबिक नातं होतं.
बरोबर, फॅमिली डॉक्टर. हं. हं.
परंतु जसजसं काळ बदलत गेलेला आहे आणि जसजसे वेगवेगळे आजार वाढत आहेत तसतसे आपल्या यंत्रसामुग्री, महागडी यंत्रसामा सामुग्री असेल आणि त्या यंत्रसामुग्रीमुळे उपचार पद्धती असतील किंवा ती यंत्रसामुग्री घेण्यासाठी लागणारा खर्च असेल, यामुळे डॉक्टरांवर पण कुठंतरी दडपण आलेलं असतं.
हं. हं.
आणि हे करत असताना हा दोन्हीमधला बॅलन्स राखणं हे डॉक्टरांना बऱ्या बऱ्याच वेळेला अवघड जातं. किती इच्छा असो नसो, जवळचा असो किंवा दूरचा असो, बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि घडत आहेत.
हं.
आणि त्यामुळे कुठंतरी लॅक ऑफ कम्युनिकेशन, मिसअंडरस्टँडिंग याच्यामुळे काही गोष्टी घडत आहेत.
हं.
आता आपण पाहिलं, पूर्वी मेंदूचा मेंदूमध्ये जर गाठ असेल किंवा जर ॲक्सिडेंट झाला तर पूर्वी बर होल नावाची सर्जरी करायची, परंतु आता C T scan, M R I त्याच्यामध्ये पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि स्टेरिओटॅक्टिक बायोप्सी असेल किंवा मायक्रो सर्जरी जे करतात याच्यातून म्हणजे ब्लडलेस सर्जरी करतात.
हं. हं.
आणि हे अशा जेव्हा काही गोष्टी करतात तेव्हा याला लागणारा खर्च असेल किंवा याला लागणारी यंत्रसामुग्री असेल ही महागाडी असते.
हं.
शेवटी तुम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी करता तेव्हा त्या गोष्टीचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि जेव्हा रुग्ण किंवा रुग्णांचे नातेवाईक अशा महागडी उपचार पद्धती घेतात तेव्हा कुठेतरी त्यांच्या अपेक्षा वाढतात आणि अपेक्षा वाढल्यानंतर निश्चितपणे अशा या उपचार पद्धतीने रिझल्ट चांगला येतो, परंतु दुर्दैवाने एखाद दुसरा प्रसंग असा घडतो की पेशंट दगावतो.
हं. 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 हो.
दगावल्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांना असं वाटतं की आपण तर एवढा खर्च केलेला आहे, आपला रुग्ण पण मिळा आपल्याला भेटलेला नाहीये, मग एवढा खर्च का झाला?
हं.
याच्यातून काही गोष्टी घडत आहेत आणि हे दुर्दैवी प्रसंग आहेत.
हं.
डॉक्टर काही कुठल्या पेशंटचं जात, धर्म किंवा इतर गोष्टीचा विचार न करता ट्रीटमेंट देत असतात. आम्ही सुद्धा त्याच उपचार, त्याच गोष्टीचं भान ठेवून हे करत असतो. आणि आपलं लातूर तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी ॲडव्हान्स झालेलं आहे. जरी आपली आपलं शहर हे टू टायर सिटीमध्ये जरी येत असलं तरी पण येथील डॉक्टर्स हे खूप चा वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये खूप चांगले निष्णात डॉक्टर्स उपलब्ध आहेत. तत्कालीन आपल्या राज्याचे गृहमंत्री कैलासवासी आर आर पाटील यांनी डॉक्टर्स प्रिव्हेन्शन ॲक्ट दोन हजार दहा साली अंमलात आणला होता आणि तो आजही आहे.
हं. हं.
ज्यामध्ये डॉक्टरांवर हल्ले झाल्यानंतर तो अजामीनपात्र गुन्हा आहे आणि जी काही कायद्यानुसार शिक्षा आहे ती आणि संबंधित हॉस्पिटल्सवर हल्ला केल्यानंतर होणारं जे नुकसान आहे त्याच्या पाचपट ते त्यांना
दंड भरपाई.
भरपाई देण्याचं किंवा दंड वसूल करण्याचं प्रशासनाने आदेश दिलेले आहेत.
हं.
परंतु या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कायद्याच्या दृष्टीने ठीक आहेत. डॉक्टर्स हे जेव्हा रुग्ण पाहतात तेव्हा कधीच कुठलाही डॉक्टर्स, मी स्वतः सुद्धा कधी त्या डॉ त्या रुग्णांची किंवा त्या रुग्णांबरोबर आलेल्या नातेवाईकांची आपण कधी जात विचारत नाही किंवा धर्म विचारत नाही किंवा पंथ विचारत नाही, हां, किंवा त्याची परिस्थिती विचारत नाही.
परिस्थिती विचारत नाही.
आणि आपण डॉक्टर हे बऱ्याच वेळेला रात्री बेरात्री, मला तर असे काही प्रसंग आले मी जेवत असताना सुद्धा फोन आले तर आपण उठून यावं लागतं त्यावेळेला आणि आपण ट्रीटमेंट देत असतो.
हं. हं.
परंतु याच्यामध्ये विनाकारण त्याला कुठंतरी जातीय तेढ निर्माण करणे, त्याला वेगळं स्वरूप निर्माण करणे, त्याच्या माध्यमातून मग वैद्यकीय पेशासारख्या नोबल प्रोफेशन्सची बदनामी करणे आणि
हं. हं.
मग त्याच्यातून जे पुढचे प्रसंग उद्भवतात हे आपणास माहीतच आहे.
बरं, एक मध्यंतरी सुप्रीम कोर्टाने एक बाबा रामदेवबद्दल सर एक आर्ग्युमेंट दिलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय वाट म्हणायचं तुम्हाला?
हो, आपल्या देशात वेगवेगळ्या पॅथी आहेत, त्यामध्ये होमिओपॅथी आहे, आयुर्वेदिक आहे आणि वैज्ञानिक दृष्ट्या जी काही जगाने साकार म्हणजे ॲक्सेप्ट केलेली जी उपचार पद्धती आहे ॲलोपॅथी आहे.
ॲलोपॅथी, होमिओपॅथी आहे.
हां, तर ती ही ॲलोपॅथी ही सर्वमान्य पॅथी आहे.
हम्म.
ॲलोपॅथी ही एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन आहे आणि याची उपचार पद्धती ही आधुनिक पद्धतीची असते.
हम्म. हम्म.
आणि कुठलीही उपचार पद्धती जोपर्यंत तुमचे रिझल्ट्स येत नाहीत किंवा तुम्ही जगाला तुम्ही तुम तुमचे संशोधनात्मक काही गोष्टी सांगत नाहीत तोपर्यंत त्या उपचार पद्धतीला जगमान्यता मिळत नसते.
हम्म.
मागे रामदेव बाबांनी जे काही त्यांनी काही काही आजारावर, दुर्धर आजार जे काही आहे त्याच्यावर छातीठोकपणे असं सांगितलं की हे आजार आम्ही दुरुस्त करू शकतो किंवा माझ्या त्यांच्याकडील जे काही उपचार पद्धती आहेत त्याच्यामुळे आजार ही दुरुस्त हो दुरुस्त होतील म्हणून.
वक्तव्य केलं होतं. हम्म. हम्म.
परंतु याला याला कुठेही आधार बेस नसल्यामुळे कुठंतरी ॲलोपॅथीची जे काही उपचार पद्धती आहे त्याच्यावर लोकांचा अविश्वास वाढू लागला आणि ज्याच्यामुळे बऱ्याच रुग्णांचे जीव धोक्यात आले होते.
आधार नव्हता. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनने सुमोटो
हम्म.
हे करून एक जनहित याचिका दाखल केली आणि त्या जनहित याचिकेच्या माध्यमातून कालच आदरणीय माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहे की आपण असं चुकीच्या प्रकारे जनतेला मिसगाईड करू नका, जेणेकरून रुग्णांचा जीव धोक्यात जाईल.
सर्व माफी पण मागायला लागले.
हो हो, त्यांनी माफी पण मागितलेली आहे.
डॉक्टर साहेब, आपण गेल्या अनेक वर्षापासून श्वसन विकार तज्ज्ञ म्हणून काम करता, तर या जागतिक आरोग्य दिनानिमित्त श्वसन विकाराबद्दलच्या समस्या काय आहेत आणि त्या समस्या कशामुळे उद्भवत आहेत त्याबद्दल थोडं आपण सविस्तरानं मार्गदर्शन करावं.
सर, आता जगामध्ये जे काही टॉप मोस्ट म्हणजे काही आजार आहेत ज्यांच्यामुळं की जगातील मृत्यूदर आणि रुग्णांची संख्या जास्त आहे, त्यामध्ये नंबर एक आहे कार्डिओव्हास्क्युलर डिसीज म्हणजे हृदयविकार आणि हृदयाशी संबंधित आजार.
हं. हं.
नंबर दोन आहे ॲक्सिडेंटल डेथ.
हं.
नंबर तीन आहे श्वसनाशी विकार, श्वसनाशी संबंधित आजारामुळे होणारे मृत्यू.
हं.
आणि बाकी इतर मग आजार आहेत, कम्युनिकेबल असतील, नॉन कम्युनिकेबल डिसिजेस असतील. तर हे हे असा क्रम लागतो. परंतु आपल्याकडे जास्त लक्ष हे हृदयविकार आणि ॲक्सिडेंटल डेथ यांच्याकडे जास्त सिरियसली पाहिलं जातं.
हं.
मृत्यू हा कुठल्याही आजारामुळे जर तो दुर्धर असेल तर अटळ आहे, परंतु कुठलाही आजार जर तो दुर्दैवी असेल किंवा दुर्धर असेल तर आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे जेवढं की आपण इतर आजाराकडे लक्ष देत आहोत.
बरोबर. हं.
श्वसनाशी संबंधित जे आजार आहेत त्यामध्ये दमा आहे, दुर्धर दमा आहे, निमोनिया आहे, इंटरस्टिशियल लंग डिसीज आहे आणि इतर प्लुरल डिसिजेस आहेत, फुफ्फुसाचा कॅन्सर आहे, हे असे आजार आहेत ज्यांचं की प्रमाण बऱ्यापैकी वाढत आहे.
हं. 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 आता शेवटाकडे जाताना एक तुम्हाला प्रश्न असा आहे की जागतिक आरोग्य दिन दिनानिमित्त तुम्ही समस्त पेशंटला आणि समाजाला काय संदेश देणार आहात?
जागतिक आरोग्य दिनानिमित्त माझं सर्व जनतेला एक आवाहन आहे की आता वाढतं प्रदूषण आहे आणि त्यामुळे श्वसनाचे आजार वाढतच आहेत, तर आपण prevention is better than treatment असं म्हणायला हरकत नाही. तर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि ज्यांचं वय हे पन्नासपेक्षा पुढे गेलेलं आहे त्यांनी वर्षातून एकदा किमान आपल्या शरीराची पूर्ण सर्वकष चाचणी घेतली करून घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या आजाराचं निदान योग्य योग्य वेळी आणि वेळीच झालं तर पुढची होणारी गुंतागुंत आपल्याला टाळता येते. तसेच आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. शरीराला शा एक रोज सकाळी एक घंटा आपल्या शरीरासाठी दिला पाहिजे, जेणेकरून एक उरलेले तेवीस घंटे आपण कार्य करू शकतो. आणि योग्य सकस आहार घेतला पाहिजे, जेणेकरून आपली जे काही आयुष्यमान आहे हे आपलं उर्वरित आयुष्यमान आपण आनंदाने जगू शकतो.
डॉक्टर साहेब, मानसिक ताणतणावाचे प्रसंग वाढत आहेत सध्या तरुण पिढीमध्ये म्हणा किंवा इतर पेशंटमध्ये. मग त्यांनी काय करतात अशा वेळी म्हणजे स्मोकिंग करणे, ड्रिंक्स करणे अशी त्याचा आधार घेतात.
हो
तर त्यामुळे देखील अनेक समस्या उद्भवत आहेत.
सर, हे स्मोकिंग, ड्रिंक याच्याबरोबर मोबाईल किंवा मोबाईलचं सुद्धा एक ॲडिक्शन्स वाढत आहे.
हम्म.
या ॲडिक्शन्स बरोबर तिसरं ॲडिक्शन हे मोबाईल मोबाईल ॲडिक्शन म्हणायला हरकत नाही. आणि याच्यामुळे बऱ्याच वेळेला बरेच जे सायबर क्राईम किंवा इतर गुन्हे वाढत आहेत.
हं. हं.
आणि लोनलीनेस
हं.
हे बऱ्याच हे आता कोविडच्या नंतर
बरोबर.
तसं तर मागील जवळजवळ वीस वर्षापासून आपण हळूहळू हळू कौटुंबिक पद्धती जी आहे ही कौटुंबिक पद्धती आपण युरोपियन कल्चर ॲक्सेप्ट करू लागलो आणि त्याच्या उलट युरोपियन कंट्रीजमध्ये युरोपियन कंट्रीज जुनं भारतीय कल्चर ॲक्सेप्ट करू लागले.
हं. हं. हं.
आपण विभक्त कुटुंब पद्धती हळूहळू अवलंबलेली आहे.
हं.
त्याच्यामुळे घरामध्ये कुठंतरी एकलकोंडीपणा, डिप एकलकोंडीपणामुळे डिप्रेशन येतं आणि मग एकांतात बसणारा व्यक्ती हा कुठंतरी अशा गोष्टीच्या मार्गाला लागतो.
हं. डिप्रेशन.
मग ते मग ते अल्कोहोलिझम असेल, स्मोकिंग असेल किंवा हे मोबाईलचं व्यसन असेल, याच्यामुळे सायबर क्राईम सारखे गुन्हे वाढत आहेत.
हं. धन्यवाद डॉक्टर साहेब. आपला एवढा व्यस्त वेळ असताना देखील आमच्या व्ह्युअरसाठी तुम्ही आपले अनुभव शेअर केलेत, याबद्दल माध्यम टीमतर्फे मी तुमचा मनापासून आभार मानतो.
Thank you, thank you, thank you,
धन्यवाद.
thank you, thank you.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni.